Arjuni Morgaon तालुक्यातील कोरभिटोला गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी आणि इतर कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळे 33 वर्षीय गर्भवती महिलेचा मृत्यू झाला आहे. तिच्या मृत्यूला प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश बारसागडे हे जबाबदार असून त्यांच्या निलंबनाची मागणी तसेच इतर कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी, त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि वारसांना नुकसान भरपाई म्हणून 25 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीला घेऊन महिलेच्या नातेवाईकांनी तसेच गावकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. न्याय न मिळाल्यास महिलेचे प्रेत आरोग्य केंद्रातून हलविणार नाही अशी भूमिका देखील मृतकाचे नातेवाईक आणि गावकऱ्यांनी घेतल्यामुळे दिवसभर आरोग्य केंद्राला नागरिकांची गर्दी दिसून आली. यावेळी पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त होता. जनतेचा आक्रोश पाहता Gondia जिल्हा परिषद आरोग्य विभागाने डॉक्टर दिनेश बारसागडे यांची प्राथमिक आरोग्य केंद्र वडेगाव, तालुका तिरोडा या ठिकाणी सेवा संलग्न केल्यामुळे नातेवाईक आणि गावकऱ्यांनी सायंकाळच्या सुमारास या महिलेवर अंत्यसंस्कार केले. वसंता धनराज नेताम या गर्भवती महिलेस प्राथमिक आरोग्य केंद्र कोरमभिटोला या ठिकाणी प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले होते. महिलेला उपचारासाठी सकाळी 6 ते दुपारी 4 वाजेपर्यंत वैद्यकीय अधिकारी आणि इतर कर्मचाऱ्यांनी दखल घेतली नाही असा आरोप महिलेचे नातेवाईक आणि गावकऱ्यांनी केला आहे. 3 वाजेच्या दरम्यान पती धनराज यांनी त्यांच्या पत्नीला होत असलेल्या प्रसव वेदना बघून असह्य झाल्यामुळे कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता परिचारिका सोनाली राऊत या नर्सने बाळाने गर्भाशयात शौच केल्याचे तर्क लावून परिस्थिती आटोक्याबाहेर जात असल्याचे निदर्शनास आणले. यावेळी पीडित गरोदर महिलेला ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोर या ठिकाणी हलविण्याचे सुचवण्यात आले. जवळपास 5 वाजेला महिलेला अर्जुनी मोरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर अर्जुनी मोरगाव ग्रामीण रुग्णालयातून 7 वाजेच्या दरम्यान Gondia जिल्हा रुग्णालयासाठी रेफर केले. मात्र गोरेगाव जवळ नेताना या महिलेचा मृत्यू झालाय. प्रतिनिधी Radhakisan Chute, NTV news Marathi, Gondia.